नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील महत्त्वाची घडामोड. शिंदे गट म्हणजे शिंदे गट नसून चड्डी बनियान गट आहे, अशी बोचरी टीका शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे युवा नेते आदित्य ठाकरे यांनी केली आहे. मित्रांनो, काय म्हणाले आदित्य ठाकरे, जाणून घेऊया सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही जर शिवसेनेचे समर्थक असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय महाराष्ट्र नक्की लिहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाळी अधिवेशन चालू आहेत आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांनी सरकारवर सडकून टीका केली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत ज्या गटामध्ये आहेत ते गट गटासोबत आहेत तर ते गट नसून चड्डी बनियान गट आहे असे त्यांनी सांगितले आहे. आता त्यांचे एक एक कारनामे आता समोर येत आहे. कोणी कोणाला बुक्कीने मारत आहे तर कोणाच्या घरात पैशाने भरलेल्या बॅगा दिसत आहे, तर कोणाला एक दिवसात दारूची परवानगी दिली जात आहे. काहीही केलं तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्या चड्डी गँगना सहन करावं लागत आहे. तर आता चड्डी बनियान गँगवर कारवाई करण्याची गरज आहे. कायदा काय असतो, शासन काय असते दाखवण्याची त्यांना गरज आहे, असे आदित्य ठाकरे म्हणाले आहेत. मित्रांनो, आदित्य आदित्य ठाकरेंनी जे म्हटले आहे त्याबद्दल आपल्याला काय वाटतं, प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. अशाच प्रकारचे राजकीय अपडेटसाठी आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.